आम्ही करतो उज्ज्वल भविष्याची बांधणी, आम्ही घालतो उंच स्वप्नांना गवसणी. आम्ही आहोत BP Patil junior college.
आम्ही विद्यार्थ्यांना घडवतो फक्त परीक्षांसाठी नाही, तर भावी नेतृत्व बनण्यासाठी. आमच्या नीट, जेईई, सीईटी आणि नाटासाठी तयार केलेला विशेष अभ्यासक्रमासह.
आमच्याकडे आहेत तज्ज्ञ प्राध्यापक आणि अत्याधुनिक सुविधा सुद्धा. BP Patil कनिष्ठ महाविद्यालय, पिंपळगाव Baswant.
ग्रामपालिका आणि धर्मजागरण समिती यांच्या वतीनं सालाबादप्रमाणे रामनवमी निमित्तानं रामजन्मोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. प्रारंभी सकाळी ग्रामपंचायतच्या वतीनं ढोल ताशा संबळच्या तालावर कावड मिरवणूक काढून नाशिकहून आणलेल्या गंगाजलाने श्रीरामांच्या मूर्तीचा अभिषेक करण्यात आला. सायंकाळी 5 वाजता भव्य दिव्य श्री रामरथाच्या शाही मिरवणुकीस राम मंदिर परिसरातून प्रारंभ झाला. सदर रामरथ मिरवणूक भवानी चौक, बनकर गल्ली, शास्त्री चौक, म्हसोबा चौक वेशीतून निफाड फाटा परिसरात आली. यानंतर त्या ठिकाणी रंगीबिरंगी फटाक्यांची आतिषबाजी करण्यात आली होती. मिरवणुकीत झांज पथक, बोहडा पथक, अश्वनृत्य, महाबली हनुमान, पिंपळगावचे मोरया ढोल पथकानं रंगत आणत या रामजन्मोत्सवाची शोभा वाढवली. मिरवणूक सोहळ्याप्रसंगी पिंपळगाव शहरातील ग्रामस्थ, ग्रामपालिकेचे सरपंच, ग्रामपंचायत सदस्य, धर्मजागरण समितीचे पदाधिकारी, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ पदाधिकारी, कर्मचारी, महिला वर्ग, नागरिक आदी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Baswant NH-3 Digital, Pimpalgaon.